धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील तमाम धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, मी डोरनाळीकर विद्यासागर. आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बहिष्कृत परिषदेचे दुसरे अधिवेशन चिपळूण या ठिकाणी घेण्यात आले. 13 एप्रिल 1929 या दिवशी ते बाबासाहेबांच्या अध्यक्षतेखाली अधिवेशन घेण्यात आलं आणि त्या ठिकाणी एक महत्त्वाचा संदेश बाबासाहेब आंबेडकर उपस्थितांना देतात. ते काय म्हणतात बघा, गुलामगिरीची पद्धत नष्ट करणे आमचे कर्तव्य आहे आणि याकरिताच आपल्या समाजातून अगोदर गलिच्छ चालीरीतींना मूठमाती मिळाली पाहिजे. बघा काय म्हणतात बाबासाहेब, गुलामगिरीची पद्धत नष्ट करणे हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे आणि त्याकरिता समाजातल्या ज्या गलिच्छ चालीरीती आहेत त्या पहिल्यांदा नष्ट केल्या पाहिजेत, त्याला मूठमाती मिळाली पाहिजे असं बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. आणि पुढे काय म्हणतात बघा त्याच भाषणामध्ये, अगदी स्पष्टपणे सांगायचे म्हणजे स्वाभिमान शून्यतेने जीवन कंठने नामर्दपणाचे आहे. जीवनाकरिता स्वाभिमान जागृत ठेवा. हा अतिशय महत्त्वाचा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18 भाग 1 मधील पान नंबर 161 वरती बाबासाहेब आंबेडकर देतात. स्वाभिमानाच्या संदर्भामध्ये बघा काय म्हणतात बाबासाहेब आंबेडकर, स्वाभिमान शून्यतेने जीवन कंठने जीवन जगणे म्हणजे नामर्दपणाचं आहे, ते काही मर्दपणाचं लक्षण नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मर्दपणाचं जीवन कोणतं आहे, लक्षण कोणतं आहे, तर स्वाभिमानाने जीवन जगलं पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेब शेवटी सांगतात, जीवनाकरिता जगण्याकरिता स्वाभिमान जागृत ठेवा. हा महत्त्वाचा संदेश बाबासाहेबांचा आपण सर्वजण समजून घेऊया आणि स्वाभिमानाचे जीने जगण्याचा प्रयत्न करूया. तर हा जर विचार आपणाला आवडलेला असेल तर जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा या चॅनलला आणि लाईक करा. तर आजच्यासाठी याच ठिकाणी थांबूया. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.